सचिन मर्दा, सिनियर डायरेक्टर, यशोदा हाॅस्पिटल, हैदराबाद, सोमाजीगुडा. तर आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दोन गोष्टी आम्ही सांगू इच्छितो. एक तर दोन रेअर केसेस, दुर्मिळ केसेस आम्ही कॅन्सरच्या ट्रीटमेंट केल्या आणि त्या सक्सेसफुली बाहेर आल्यात. एक तर मिडियास्टिनल थायमोमा हा एक वेगळा दुर्मिळ आजार आहे, मोठी गाठ आहे आणि त्याचं आम्ही ऑपरेशन करून, कालिंदी पेशंट आहे, लातूरून आल्या आहेत. तर 6 महिन्या 4 महिन्यापूर्वी त्यांचं मोठा हृदय आणि लंगच्या बाजूमध्ये मोठं गाठ होती आणि ती सक्सेसफुली आम्ही ट्रीट केली. आणि दुसरे पेशंट आहेत आमचे कल्याणकर साहेब आहेत, त्यांना पण एक अमेलोब्लास्टोमा, दाताच्या वरच्या बाजूला एक रेअर दुर्मिळ ट्युमर होता, तो आम्ही लेटेस्ट एंडोस्कोपिक ट्रीटमेंटद्वारे आम्ही त्याची ट्रीटमेंट केली आणि कॉस्मॅटिक आणि फंक्शनल आउटकम, म्हणजे त्यांचं अ, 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 खाणं पिणं आणि दिसणं हे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. तर या दोन गोष्टी, रेअर ट्युमर, रेअर कॅन्सरच्या सक्सेसफुल सर्जरी केली आणि त्याच्याबद्दल पेशंटची माहिती घेऊन त्याला सांगण्यात आलं, हा एक उद्देश होता. आणि दुसरं, कॅन्सर बद्दल अवेअरनेस क्रिएट करावं आणि जे ज्या कॅन्सरच्या रिस्क फॅक्टर आहेत त्या आपण कमी कराव्यात, ह्याच्याबद्दल पण आम्ही इथं डिस्कशन केलं. एकतर फेब्रुवारी महिना हा कॅन्सर अवेअरनेस मंथ आणि 4th February is World Cancer Day म्हणून साजरा करण्यात येतो. तर त्याच्यामध्ये कॅन्सर होऊ नये ह्यासाठी काय काय करावं आणि जरी आलं तरी त्याच्यासाठी आम्ही अद्ययावत यंत्रणा, treatment, robotic surgery technology, radiation technology की मेडिकल ऑन्कोलॉजीमध्ये इम्युनोथेरपी आणि टार्गेटेड थेरपी टेक्नॉलॉजी अशा सगळ्या लेटेस्ट आणि अद्ययावत यंत्रणा यशोदा हाॅस्पिटल, सोमाजीगुडा, हैदराबाद इथं आहेत. तर याबद्दलही माहिती देण्यात आली आणि कॅन्सर प्रिव्हेन्शन कसं करावं, व्हॅक्सिनेशन कसं करावं आणि त्याच्याबद्दल ज्या सवयी आहेत त्या कमी कशा करून हेल्दी कसं राहावं ह्याच्याबद्दल पण मार्गदर्शन करण्यात आलं. आणि 2025 आता सुरू झाला आहे, तर मी आपल्या सगळ्यांना 2025च्या शुभेच्छा देतो आणि या वर्षीपासून आपण हेल्दी राहावं, आरोग्यदायी राहावं आणि खुश राहावं याबद्दल सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.